आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार. फालतू देश बीश सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत तुम्ही मराठी म्हणून सगळेजण कडवटपणे उभे राहायला पाहिजेत. या देशामधला हिंदू हा हिंदू तेव्हाच होतो जेव्हा मुसलमान रस्त्यावरती येतात. एरवी फक्त भक्तिभावाने असतात, पण हिंदूंमधला हिंदू जेव्हा जागरूक होतो तो फक्त दंगलीमध्ये हिंदू असतो. दंगल संपली की तो मराठी, पंजाबी, गुजराती, बंगाली सगळा होतो. आणि मग ज्यावेळेला तो मराठी होतो त्यावेळेला मग तो साळी, माळी, मराठा, ब्राह्मण, कुणबी सगळा होतो. आपापल्या जातीबद्दल प्रेम असणं हे स्वाभाविक आहे, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल विद्वेष असणं, तिरस्कार असणं ही विकृती आहे. आज सगळे राजकीय पक्ष बाकीचे आज केंद्रातले असतील, पूर्वीपासून चालू आहे, काँग्रेस असल्यापासून सुरू आहे. या सर्व प्रश्नांकडे तुमचं गांभीर्याने लक्ष असलं पाहिजे.
ज्या ज्या ठिकाणी मराठी वापरणं आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी ती वापरली गेली पाहिजे, हा आग्रह असणं हे चुकीचं नाही. फक्त याकरता कायदा हातात घेणं हे मात्र चुकीचं होईल. मला अपेक्षा आहे की कोणी कायदा हातात घेणार नाही.
सोनिया गांधीजी.
मराठी माणसांचं हित जपण्याला त्यांचंही प्राधान्यच आहे, कारण अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम त्यांच्या पुढाकारानं या ठिकाणी केंद्रानं केलं, माननीय मोदीजींनी केलं. मराठी भाषा भवन असेल, मराठी विषयांमध्ये अभ्यासक्रमामध्ये अनेक विषय आणणं असेल, C B S E, C S C वगैरे, या सगळ्या गोष्टी मराठी माणसांच्या हिताच्या होत आहेत. आणि जर राज ठाकरे साहेबांना त्यांच्यावर विश्वास येत असेल तर ते महाराष्ट्रासाठी, मराठी माणसांसाठी हिताचं आहे, चांगलं आहे.